महापालिकेच्या तुळजापूर रोडवरील कचरा डेपोला शुक्रवारी सायंकाळी पाचच्या सुमारास आग लागली. आगीने बावन्न एकरापैकी पंचवीस एकर परिसर व्यापला होता. तुळजापूर रोड शेळगी परिसरात धूर दुर्गंधीमुळे लोक वैतागले. दरम्यान आज सकाळी महानगरपालिका उपायुक्त कारंजे साहेब यांनी कचरा डेपो येथे पाहणी केली. यावेळी परिसरातील नागरिकांनी त्यांची भेट घेतली. कचरा डेपोला लागलेल्या आगीमुळे परिसरातील नागरिकांना याचा त्रास होत आहे, यावर लवकरात लवकर उपाययोजना करावी अशी मागणी परिसरातील नागरिकांनी केली. यावेळी महापालिका उपायुक्त कारंजे साहेबांनी आश्वासन दिलं. यावेळी चर्चा करताना शरद गुमटे, राहुल गाडे, लखन चंदनशिवे, धीरज पाटील व या भागातील नागरिक उपस्थित होते.
खरं तर एकोणीसशे ब्याण्णवला ज्या टायमाला हद्दवाढ झाली, बी एम सी ॲक्टप्रमाणे सोलापूर शहराचा कचरा डेपो हा शहराच्या बाहेर असला पाहिजे असं वारंवार विधी न विधी विभागांना अभिप्राय देऊनसुद्धा सोलापूर महानगरपालिकेत अनेक वेळा ठराव आणि लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून लोकवस्तीच्या शेजारी बसलेला कचरा डेपो शहराच्या बाहेर नेला पाहिजे असं असतानासुद्धा जर महापालिका त्या गोष्टीवर उपाययोजना करत नसेल तर लोकांचं बळी घेण्याचं, जीव घेण्याचं काम महापालिका करते का, असा मोठा प्रश्न चिन्ह दर उन्हाळ्यात दर सहा महिन्याला उपस्थित होत आहे. एकीकडे पाण्याची भीषण टंचाई असताना अशा कचरा डेपो पेटणं आणि त्याला पाण्याचा मारा करत बसणं याला म्हणजे मूर्खपणाचं लक्षण महापालिकेचं म्हणावं लागेल. लोकांचं बळी घेण्याचं काम महापालिका करत असे. एक एक तर चव्वेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान सोलापुरात होत असताना अशा परत आगीचे लोट तिकडे पोहोचणं आणि धुराचं लोट तिकडे पोहोचणं आरोग्याला हानिकारक मोठ्या प्रमाणात होत असून सदोष मनोवधाचा गुन्हा या ठिकाणी ह्या कंपनीवर, महापालिकेच्या अधिकाऱ्यांवर केला पाहिजे. एखाद्या गोष्टीला जर आग लागत असेल तर ती का लागत असेल त्याचं डिटेक्शन महापालिका का करत नाही, त्याच्या खोलात का जात नाही, मग काय तुमचे लागेबंदे आहेत का, दरवर्षी कचरा डेपो का पेटवला जातो का, असा प्रश्न देखील या ठिकाणी उपस्थित होत आहे. तर याची सखोल चौकशी व्हावी आणि हा कायमचा तोडगा म्हणून हा डम्पिंग यार्ड शहराच्या बाहेर नेला पाहिजे आणि याच्यावर उपाय तातडीच्या उपाययोजना म्हणून जर ठीक आहे आपत्ती आहे उद्भवतात होत असेल तर यंत्रणा सुद्धा आहे, त्याच्यावर कायमचा तोडगा सुद्धा आहे, तर अशा गोष्टी केल्या पाहिजे. या ठिकाणी एवढं सांगू इच्छितो.
बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.